विटा पालिकेत कोण बाजी मारणार?
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
विटा पालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झाले आणि अनेकांच्या आशा अपेक्षांवर पाणी पडले. अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होते, पण ओबीसी महिला आरक्षण पडल्याने अनेकांच्या आनंदाच्या दुधात जणू मिठाचा खडा पडला आहे. दोन्हीकडून जोरदार तयारी होती, पण आरक्षणाने चित्रच पालटलं. जर नगराध्यक्ष पद सर्वसाधारण पडलं असतं तर स्वतः माजी आमदार सदाशिव पाटील स्वतः नगराध्यक्ष पदासाठी मैदानात उतरण्याच्या तयारीत होते. हातातली पालिका जाऊ नये यासाठी त्यांनी स्वतः मैदानात उतरण्याची तयारी केली होती, पण आरक्षणाने ती संधी हुकवली. यावेळी विटा पालिकेच्या निवडणूक चुरशीची होणार आहे. पालिकेवर पाटील गटाची सत्ता अबाधित राहणार की बाबर गट पालिकेवर आपला झेंडा फडकवणार? विटा पालिका निवडणुकीत कोण बाजी मारणार हा सर्वांनाच पडलेला प्रश्न आहे. विधानसभेला विटा शहरातून सुहास बाबर यांना विक्रमी मतदान झालं आहे. या विक्रमी मतामुळे बाबर गटाचा आत्मविश्वास दुणावला असून पाटील गटाचे अनेक मोहरे पाटील गटापासून दुरावले आहेत. अनेकांनी सवता सुभा मांडला आहे. काही जण पार्टीसोबत आहेत, पण आतल्या आत नाराज आहेत. त्यामुळे या निवडणुकीत पाटील गटाचं काय होणार? सुमारे पन्नास वर्षापासूनची आपली सत्ता कायम ठेवण्यात पाटील गटाला यश येणार का, हा कळीचा प्रश्न आहे. पाटील गटाची सर्व सूत्रे वैभव पाटील यांच्या ताब्यात होती, पण लोकांना वैभव पाटलांचं नेतृत्व मान्य नसल्याने विधानसभेच्या निकालातून स्पष्ट झालं आहे. म्हणूनच विधानसभेनंतर सक्रिय होत स्वतः मैदानात उतरत सदाशिव पाटील यांनी विस्कटलेल्या गटाची मोठ बांधण्याचा प्रयत्न केला आहे. नाराजांच्या भेटीगाठी घेत डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या या प्रयत्नांना यश येणार का, त्यांची पालिकेतली पाटीलकी अबाधित राहणार का, हा खरा प्रश्न आहे. इकडे बाबर गट विधानसभेच्या निकालाने चार्ज झाला आहे, पण पालिका निवडणुकीत विधानसभेच्या तयारीसारख्या उतरल्याचं दिसत नाही. विटा पालिकेत पाटील गटाला व बाबर गटाला मिळणाऱ्या मतांच्या टक्केवारीमध्ये फारसं अंतर नाही, तरी पण विरोधकांना पालिका निवडणुकीत यश येत नाही, कारण पालिकेची सत्ता मिळवायची असा बुलंद इरादा विरोधकांच्यात आजवर कधीच दिसला नाही. विटा पालिकेवर झेंडा फडकवल्याशिवाय फेटा न बांधण्याची शपथ सुहास बाबर यांनी घेतली होती, पण अजून तरी त्यांनी विटा पालिकेवर बाबर गटाचा झेंडा फडकवता आला नाही. पालिका निवडणुकीत बाबर गट व पाटील गट यांच्यात सेटलमेंट होतो असा आरोप नेहमीच होतो. यावेळी नेमकं काय होणार? बाबर गट ताकदीने लढून झेंडा फडकवणार की पुन्हा दोन्ही गटात सेटलमेंट होणार, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. सुहास बाबर यांनी आमदार झाल्यापासून विटा शहरावर चांगलंच लक्ष दिलं आहे. शहराच्या विकासासाठी निधी आणण्याचा प्रयत्न केला आहे. विटेकर विधानसभेसारखी पालिका निवडणुकीतही त्यांना साथ देणार का, हे निकालानंतरच स्पष्ट होईल.